शेतकरी बंधूंनो, 89 मराठीत मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. आज आहे 28 जानेवारी 2026. आज सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ 400 गाड्याची आवक आहे. कालच्यापेक्षा थोडीशी आवक आज कमी आहे. खरं तर कागदोपत्री सर्वच बाजार समित्या वास्तवमधले जी आवक आहे ते दाखवत नाहीत, त्यामुळं खरी आवक कुठल्याच मार्केटची समजत नाही. तर पाहूया आजचे सोलापूर बाजार समिती निलाव.
12.5, 12.5, 12.5, 12.75, बोलो 12.75, 1300, बोलो 1300. बोलो 13.5, 13.5.
नंबर एकचा मीडियम माल आहे.
शेतकरी, 11.75, 11.75, 11.75, 11.75, 11.75, 11.75, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.75, 12, 12, 12, 12, 12.25, 12.5, 13.5, 1300 रुपये, 13.25, 13.5, 1400 रुपये, 1400, 1400, 1400 रुपये, 1400 रुपये करे. 13, 13, 13, 13, 1300 रुपये, 1300 रुपये. शेतकरी कोण आहे? 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300, 1300 रुपये.
मीडियम एक नंबर चांगला एकदम.
13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5.
क्वालिटी.
13.5, 13.5, 13.5. एक बस्ता, एक दोन. 14.75, 14, 14.25, 14.5, 14.5, 14.5, साढ़े बोल करो. आई बोलो, क्या करो? आई बोलो, क्या करो? हाँ, रोंडू बोला 800 रुपये, 900 रुपये, 1000, 1025, 50, 75, 11, 11, 11, 11, 10, 11, 11, 11, 11, 11, 11, 11, काका करो, काका.
चिंगोळी 200 रुपये.
8.5, 8.5, 8.5, 8.5, 8.5, 8.5, ये 8.5, 8.5, 8.5, 8.5, 9.5, 1025, 1025, 1025.
14.75, 14.75, 14.75, 14.75, 14.75.
सध्या सोलापूर बाजार समितीमध्ये ठिकठिकाणी शेतकरी हे हताश होऊन बसलेले आहेत. रात्रभर प्रवास करून शेतकऱ्यांनी खरं तर माल मार्केटमध्ये आणलेला असतो, मात्र आज सोलापूर बाजार समितीमध्ये सर्वसाधारणपणे एक नंबर मालाचा दर हा 17, 18, 19 असा विकतो आहे. काही टॉप वक्कल हे कुठंतरी एखादं वक्कल हे 2000नं विकलेलं आहे, अन्यथा सरासरी एक नंबर माल हा 16-17 रुपये असा विकतो आहे. दोन नंबर माल हा 13-14 असा विकतो आहे. तर तीन नंबर गोलटा गुलटी 100 रुपयापासून ते 1300 रुपयेपर्यंत विकत आहे. त्यामुळं कितीही मार्केट बघितलं तर कुठेही एक नंबर माल हा 1800 ते 2000 या दरम्यान गेलेला दिसत नाही. कुठेतरी एखादं वक्कल घालवतात, अन्यथा सरासरी 16 रुपये, 17 रुपये असंच एक नंबरचा माल हा जातोय, तेही अपवादात्मक. अन्यथा 14-15 रुपयेचं असं मार्केट सध्या एक नंबर मालाचं चालू आहे. तर असे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील बाजारभाव. नमस्कार.